Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
आज अंभोरे येथे महामानव, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहण्याची संधी भेटली. आज खरं तर जयंतीचा कार्यक्रम फार मोठ्या उत्साहामध्ये अंभोरे येथे साजरा करण्यात आला. आज प्रथमतः मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे चौतीस एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कोटी कोटी नमन करतो व त्यांना विनम्र अभिवादन करतो. असाच कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्व समाजातील घटकांनी अशाच पद्धतीने पुढे नेणे फार गरजेचे आहे. शिका, संघटित व्हा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाक्य होते. तसेच आज त्यांच्या संविधानामुळे भारताच्या भारतात नाही, राष्ट्रात त्यांच्या विचाराची प्रेरणा सर्वांना मिळत असते. आज त्यांच्या संविधानामुळे आज सर्व घटकातील सर्वांना लाभ भेटतो. शिक्षण असो, आरोग्य असो, विविध शासकीय व्यवस्थेमध्ये आज त्यांच्या संविधानाचा पुरेपूर वापर होऊन सर्वांना न्याय मिळण्याची जी त्यांची हे होती, त्याच्या माध्यमातून भेटला, संविधानाच्या माध्यमातून.